वावटळ, मग ती सुखाची असो की दुःखाची, ती विघ्न आणतेच. हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यातील सुकापूरचं हे दृश्य. इथं विजय देविदास आडे यांच्या मुलीचं आज लग्न होतं. या नियोजित लग्नासाठी पै पाहुणे पोचले होते आणि त्यासाठीच या सुकापूरच्या पाड्यावर मंडप उभारण्यात आला होता. पण अचानक दुपारच्या वेळी वावटळ आली. ही वावटळ या लग्नात 1760 विघ्न घेऊन आली. अचानक आलेल्या वावटळीने साऱ्यांची धावपळ उडाली. आसरा घेण्यासाठी लोकांनी आसपासच्या ठिकाणी पळत जाऊन आसरा घेण्याचा प्रयत्न केला. मात्र या वावटळीत जे जे सापडेल ते ते आकाशात उडत गेलं. या सगळ्या घटनेमध्ये काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. सुखाचा, आनंदाचा असलेला लग्न सोहळ्याचा क्षण एकमेकांना आधार देण्यात आणि घाबरवून जाण्यात, भीती व्यक्त करण्यातच रूपांतरित झाला. क्षणार्धात होत्याचं नव्हतं झाल्यानं वऱ्हाडी आलेले सहा पाहुणे देखील जखमी झाले. सध्या उन्हाची तीव्रता महाराष्ट्रात सर्वाधिक आहे. या उन्हाच्या तीव्रतेमुळेच भूभौगोलिक बदल होऊन अशा वावटळी तयार होतात. परंतु या वावटळीमध्ये एखादं लग्नच वाहून जावं असा प्रकार पहिल्यांदाच हिंगोली जिल्ह्यातल्या या सुकापूर गावात पाहायला मिळाला. साहजिकच या ठिकाणी साऱ्या पाहुण्या रावळ्यांची देखील धावपळ उडाली आणि ही वावटळ अनेक काळ सुरू होती. त्यामुळे सगळं उडून गेल्यानंतर आहे ते राखून ठेवण्यासाठी लोकांची धावपळ सुरू होती आणि दुसरीकडे ज्येष्ठ नागरिकांना आधार देत युवकांनी या वावटळीपासून त्यांना दूर नेण्याचं काम देखील केलेलं पाहायला मिळालं.
काय काय सही।
म्हणजे काय देखो रे।